रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कुठेतरी अधिकारी लोक करतात आणि त्याचा परिणाम जो आहे तो राज्य सरकारच्या कामकाजावर होतो काय सांग बघा आपण जर अनेक वर्षापासून बघताय की सोशल मीडियावर अनेक अधिकारी कर्मचारी विविध पोस्ट टाकतात विविध पोस्ट लिहितात रील्स बनवतात आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ते सरकारी कार्यालयाच असणार गाड्यांच असणार युनिफॉर्म असणार याच्यावर ते रील्स तयार करत असतात आणि या माध्यमातून स्वतःला ग्लोरीफाय करण्याचं काम हे सगळे सरकारी अधिकारी करत असतात आणि कुठेतरी या सगळ्या याच्यात आणि कुठेतरी सरकारला बदनामी या माध्यमात होत असते आणि कुठेतरी एक या सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातन एक भास सुद्धा निर्माण होतो की या ज्या भागातले ते इन्स्पेक्टर असणार किंवा पी एस आय असणार किंवा जिल्हाधिकारी असणार किंवा एस पी असणार ते हे सगळे की आम्ही सर्वस्व आहे कुठेही हे कोणाचीही तमाना बाळगता किंवा कोणत्याही किंवा राजकीय कोणत्याही लोक म्हणजे जनप्रतिनिधी असणार किंवा कोणी इतर असणार या सगळ्यांची तमाना बाळगता हे या प्रकारचं सोशल मीडियावरचं वावर सो हे थांबलं पाहिजे आणि म्हणून मग एक कायदा या संदर्भातला आला पाहिजे स्पेसिफिक रूल्स आले पाहिजे की कोणत्या अधिकाऱ्याने किती सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे किती तो रील्स किती काय प्रकारे त्यांनी केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात एक कायदा बनवण्याच्या संदर्भात मी लक्षवेधीच्या माध्यमातून सूचना लावली होती आणि त्यात माननीय फडणवीस साहेबांनी सकारात्मक उत्तर दिलं आणि तीन महिन्याच्या या संदर्भातला एक नवीन कायदा आणि धोरण निश्चित होणार असं त्यांनी सांगितलं प्रशांत कोरटकरून गेलेला आहे अशा पद्धतीची चर्चा आहे संरक्षण होत आम्ही फार त्याचा माननीय मुख्यमंत्र्यांनी फार त्याचा पाठपुरावा हो करून ते न्यायालयाचं संरक्षण त्याचं काढून टाकून त्याची बिल रद्द करून घेतली आणि आता निश्चितच त्याला लवकरात लवकर त्याला अटक करण्यात येणार तो कुठेही लोपला असणार कुठेही कुणाचा आश्रयात असणार कि त्याला पकडून लवकरात लवकर त्याला बेड घालणार आहे कुठेतरी संशय व्यक्त की हे सगळे बुनबिडवाचे आरोप आहे कोणत्याही पोलीस अधिकारी सरकारच्या विरोधात जाऊन किंवा एखाद्या आरोपीला असं मदत करणार असं होऊ शकत नाही आणि हे फडणवीस साहेबांचं राज्य आहे इथे या प्रकारचं कोणतंही चुकीला माफी नाही आणि शंभर टक्के आपल्याला सांगतो आणि दाव्याने सांगतो की पुढच्या दोन चार दिवसात प्रशांत कोरडकरच्या हातात बिड्या राहतील अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारले जात आहेत मनोरुप दिसत आहे असं मला असं वाटतं की सकाळी नऊ वाजल्यापासून जे भूमा चालू करतात तर तेच मनोरुग्ण आहेत कारण रोज काहीतरी नवीन विषय पुढे घालतात रोज काहीतरी या प्रकारचं काहीतरी बेताल वक्तव्य करून Uh, दिवसभर टीव्हीवर राहण्याचं मला असं वाटतं त्यांना एक मानसिक रोग झालेला आहे आणि या प्रकारचं uh, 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 थी ते वक्तव्य जे प्रदेशाध्यक्ष आहेत सकाळ ते स्वतःला पक्षामध्ये मोठ पद आहे त्यांना तर आपल्या स्वतःची स्थिती मजबूत करण्यासाठी बेछूट आरोप आहेत आणि त्यांनी uh, औरंगजेबाशी तुलना केली नंतर दुर्लक्षी तुलना केली मग एकनाथ शिंदेवर आरोप केला की ते माझ्यावरती हमला करत आहेत नाही बघा असं आहे की हर्षवर्धन सपकाळजी हे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाल्यापासून एक त्याला कुठेतरी कुठे मागच्या महिन्या काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याकडनं कोणत्या आमदाराकडनं किंवा कोणत्या पदाधिकाऱ्यांना कोणतंही सहकार्य दिलं जात नाहीये त्यांना कोणीही विचारत नाहीये आणि मग वरच्या हायकमांडच्या आशीर्वादाने इथे येऊन यांच्या अंगावर येऊन बसलेले सपकाळ आता काहीतरी बैतल्य असं काहीतरी वक्तव्य करून स्वतःला कुठेतरी लॅमिनेट मध्ये आणण्याचा प्रयत्न करतात फडणवीस साहेबांवरती मागे त्यांनी आरोप केला मग त्यानंतर ते झाले त्यानंतर ते त्यांनी तेनाथ शिंदेवर आरोप केले आता परत फडणवीस साहेबांवर आरोप केले आणि निश्चितच काहीतरी स्टेटमेंट देऊन मीडियामध्ये दे राहून स्वतःच जे काँग्रेसने तसंही त्यांचे पद गमावलेले आहे जनतेमध्ये पद त्यांची गेलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रात पंधरा किंवा सोळा आमदार त्यांच्या निवडून आलेले आहे तेही किती दिवस टिकतील याचा काही भरोसा नाही आणि म्हणून कुठेतरी स्वतःच काहीतरी ग्राउंड वरती अस्तित्व दाखवण्याचा एक किलो प्रयत्न हर्षवर्धन सपकाळजी करत आहे कुठेतरी तुम्हाला संजय राऊत बनण्याचा प्रयत्न करतात संजय राऊत इतके मानसिक वाटत नाही ते मला पण मला असं वाटतं प्रयत्न स्वतःच कुठेतरी खोडलेलं अस्तित्व आबाधित आहे हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात